नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत अंकगणिताचा संख्या व संख्या पद्धती हा टॉपिक्स आणि त्यामधला आज आपण बघणार आहोत स्वाध्याय एक पॉईंट पाच. या अगोदर आपण संख्या व संख्या पद्धतीचं बेसिक, स्वाध्याय एक पॉईंट एक, स्वाध्याय एक पॉईंट दोन, स्वाध्याय एक पॉईंट तीन आणि स्वाध्याय एक पॉईंट चार हे सर्व घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसेल त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व व्हिडिओचे लिंक मी टाकत आहेत आणि या अगोदर झालेले मॅथचे आपले सर्व जे काही चॅप्टर झालेले आहेत त्या सर्व व्हिडिओच्या लिंक्स मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ज्यांनी ते बघितले नसतील त्यांनी त्या लिंकवरती जाऊन ते बघून घ्यायचे आहेत. तर आज आपण जास्त वेळ न घेता आपल्या टॉपिक्सकडे येऊया. स्वाध्याय एक पॉईंट पाच. तर स्वाध्याय एक पॉईंट पाचमधला पहिला प्रश्न आहे, एकदम सोपा आहे, एकदम हलवा आहे एकदम. दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल. दोन लाख दोन हजार, बघा कुठं आहे दोन लाख दोन हजार, बघा हे किती आहेत, एकक दशक शतक हजार दसार, हे तर नाही येणार. किती आहेत, एकक दशक शतक हजार दसार लक्ष, हे किती होतात, दोन लक्ष दोनशे होतात, आपल्याला दोन हजार पाहिजे, हे नाही येणार. हे बावीस हजार होतात, हे नाही येणार, म्हणजे हेच आहे उत्तर. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, हे दोन लाख, हे दोन हजार, म्हणजे उत्तर काय आलं सी. सोपं आहे. पुढचा प्रश्न, चौपन्न हजार सॉरी पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस या संख्येतील तीनच्या स्थानिक किमतीतील फरक किती? चौपन्न हजार म्हणजे पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस या संख्येतील तीनच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता बघा तीन हा एकक स्थानी आहे, म्हणजे याची स्थानिक किंमत किती आहे, एक आहे. हा दुसराच तीन बघा, एकक दशक शतक हजार स्थानी आहे, म्हणजे या तीनची स्थानिक किंमत किती आहे रे भाई, तीन हजार, बरोबर आहे. वजाबाकी जर केली, फरक विचारलेला आहे, तीन हजारमधून तीन गेले किती राहतील, दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. बस सोपा विषय होता. दुसऱ्याचं उत्तर काय आलं, पहिलं आलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. काय म्हटलेलं आहे, सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दशसहस्त्र, दशसहस्त्र म्हणजेच काय, दहा हजार स्थानचा अंक कोणता, हे तर सोपं आहे. दशसहस्त्र म्हणजेच दहा हजार स्थानचा अंक कोणता आहे, एकक दशक शतक हजार दस हजार, दस हजार स्थानचा अंक किती आहे, चार, म्हणजे तिसऱ्याचं उत्तर किती आहे, सी. पुढचा प्रश्न बघूया. चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज आहे, बरोबर आहे. आता बघा दशक स्थानचा अंकसुद्धा चार आहे, सहस्त्र म्हणजेच हजार स्थानचा सुद्धा अंक किती आहे, चार आहे, आणि यांच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारली, म्हणजे सहस्त्र म्हणजेच हजार स्थानच्या चारची किंमत किती राहील, चार, हजार. आणि दशक स्थानचा चारची किंमत किती राहील? चाळीस. मग चार हजारमध्ये चाळीस मिळवले किती झाले रे? चार हजार चाळीस झालं. कुठं आहे बघा चार हजार चाळीस, चौथ्याचं उत्तर आहे बी, चार हजार चाळीस. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक कोणता? मग छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस ही संख्या आहे. या संख्येतील आठ व तीन या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात अंकी संख्या, बरोबर आहे. मग आठ बघा इथं आहे, तीन इथं आहे. बघा आठ कोणत्या स्थानी आहे? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. म्हणजे आठची स्थानिक किंमत किती झाली? ऐंशी हजार. फरक विचारला मायनस. या तीनची स्थानिक किंमत किती झाली? एकक, दशक, शतक स्थानी आहे, म्हणजे तीनची स्थानिक किंमत किती झाली? तीनशे. वजाबाकी जर केली तर किती भेटेल आपल्याला? शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, शून्यातून तीन नाही जात, इथून हातचा नाही घेता येत, इथं झाले सात, इथं दहा झाले, हातचा इकडे घ्यायचा आहे म्हणून इथं होतील नऊ, इथं झाले दहा, दहातून तीन गेले सात राहिले, नवाशे नऊ, साताशे सात. काय येईल उत्तर? एकोणऐंशी हजार सातशे. बघा कुठला ऑप्शन बी आहे, म्हणजेच पाचव्याचं उत्तर काय आलेलं आहे? बी आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे? एकदम हलवा प्रश्न आहे. स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे म्हणजे जो सर्वात शेवटचा अंक असेल, म्हणजे सर्वात पहिला अंक असेल. पहिला अंक म्हणजे काय? इकडून इकडच्या साईड करून इकडून जो इकडचा पहिला अंक आहे, बरोबर आहे, म्हणजे डाव्या साईडचा, डाव्या साईडचा जो पहिला अंक असेल तो त्याचं स्थानीय मूल्य सर्वात अधिक राहील, बरोबर आहे. बघा एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, दस हजार अंकापर्यंत ही संख्या आहे. मग याच्यामधला इकडून डावीकडून पहिला अंक एक आहे, म्हणजे एकचं स्थानिक मूल्य सर्वात जास्त राहील, कारण एकचं स्थानिक मूल्य किती राहील? दहा हजार राहील. आठचं किती राहील? आठ हजार राहील, म्हणजे दहा हजार आठ हजारपेक्षा मोठे झाले. सातचं किती राहील? सातशे राहील. पाचचं किती राहील? पन्नास राहील. नऊचं नऊ राहील. म्हणजे स्थानीय मूल्य फक्त जे पहिली संख्या असते त्याचंच आपलं जास्त राहते, आहे ना. म्हणजे सपोज आपण लिहिले चौपन्न बत्तीस एक्क्याऐंशी, म्हणजे किती झाले? पाच लाख त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याऐंशी. यामध्ये स्थानीय मूल्य कोणात जास्त राहील? पाचचं राहील, आहे ना. आपण लिहिलं आठ तीन दोन एक चार तीन पाच आठ, यामध्ये स्थानीय मूल्य कशाचं राहील जास्त? आठचं राहील. बस, साधा खेळ आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नऊ, आठ आणि शून्य या अंकांचा उपयोग करून किती तीन अंकी संख्या बनवता येतील? आणि त्यांनी कंडिशन दिलेली आहे, जेव्हा अंकांचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल. अंकांचा पुनर्वापर आपल्याला करायचा नाही आहे तर किती तीन अंकी संख्या तयार करता येतील? नर नऊ आठ शून्य, तर पहिला झाला आपला नऊशे ऐंशी, आठ पुढे घेतला तर किती होईल? आठशे नव्वद. शून्य जर मध्ये घेतला तर किती होईल? नऊशे आठ. आठ जर सुरुवातीला घेतला, मध्ये शून्य घेतला तर हे होईल. अजून काय करता येते का? शून्य आपण पुढे घेऊ शकत नाही, म्हणजे चारच संख्या तयार होतात, नऊशे ऐंशी, आठशे नव्वद, नऊशे आठ आणि आठशे नऊ. म्हणजे टोटल किती संख्या चार तयार होतात? चार. म्हणजे नऊ, आठ आणि शून्य या अंकांचा उपयोग करून किती तीन अंकी संख्या तयार होतील? तर चार. म्हणजे सातव्याचं उत्तर काय आपल्याला पहिलं आलेलं आहे. अशा तऱ्हेने आपण स्वाध्याय एक पॉईंट पाचचे सर्व एक्झाम्पल सॉल्व करून घेतलेले आहेत. यानंतर पुढे आपण स्वाध्याय एक पॉईंट सहा जो आहे हा नेक्स्ट लेक्चरमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरायचा नाही आहे आणि जास्तीत जास्त परत परत एक्झाम्पल सॉल्व करायचे आहेत. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. पुढे आपण बघणार आहोत स्वाध्याय एक पॉईंट सहा नेक्स्ट लेक्चरमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.